नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
सर्वांचे लाडके भाई एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय शरद सोनवणे साहेब, आदरणीय विजय नाहटा साहेब, चौगुले साहेब, राम रेपाळे साहेब, द्वारकानाथ भोईर साहेब, माझे सर्व सहकारी, माझ्याबरोबर असलेले सर्व नगरसेवक जे आज सर्व प्रवेश करणार आहेत. आज हा कार्यक्रम काल नरेश म्हस्के साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे. आपल्याला शिंदे साहेबांना दाखवून द्यायचं आहे का आज नवी मुंबईची एवढी जनता, एवढे नगरसेवक, आज सर्व आपण लोक शिंदे साहेबांच्या प्रेमापोटी, त्यांची काम करायची तळमळ, या सर्व गोष्टींसाठी आज जे 14-15 नगरसेवक साहेबांसाठी काम करायला प्रवेश करणार आहेत, त्यांच्या सर्वांच्या जी काही नागरिकांची असलेली तळमळ, त्यांना अभिप्रेत असलेलं त्यांच्या वॉर्डातलं काम, शिंदे साहेबांची साथ, नाहटा साहेबांचा अनुभव, या सर्वांना आज खूप त्यांना जनतेची कामं करायची आहेत, म्हणून आज ही सर्व लोक आपल्याकडे आलेली आहेत. मी शिंदे साहेबांना सांगू इच्छितो, आज प्युअर शिवसेना नगरसेवक 50 क्रॉस झालेले आहेत नवी मुंबईमध्ये. अजून बरेचसे नगरसेवक यायचे होते, पण शिंदे साहेब गावी असल्यामुळे त्यांची शिंदे साहेबांवर भेट झाली नाही. साहेब, अर्धे लोक तिकडनं परत आले तुमच्याकडे येऊन. आज त्या सर्वांना प्रवेश करायचा, पण तिची एकच अट असते, आम्हाला पण एकदा शिंदे साहेबांना भेटायचं आहे. तर मला वाटतं आम्ही अक्षय तृतीयाला परत प्रवेशाचा कार्यक्रम तुमच्या इथे ठाण्यात कुठेतरी ठेवू, कारण ती लोक पण वाट बघत होती तुमची. आणि शिंदे साहेब, तुमच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार आहोत. युती झाली, तुमची इच्छा असेल तर युतीमध्ये करू, नाहीतर एकटी शिवसेना पण आम्ही एकटे लढायला तयार आहोत. आम्हाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं नवी मुंबई पालिकेवर भगवा फडकला पाहिजे. आनंद दिघे साहेबांचं स्वप्न होतं आणि शिंदे साहेब आज ते पूर्ण करताना दिसतात आहेत. साहेब, आज ही जी एवढी मंडळी जमलेली आहे त्या सर्वांना तुमच्याकडून फार अपेक्षा आहेत, त्या सर्वांना तुमचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.